बऱ्याच स्त्रियांना आपली प्रेग्नन्सी प्लॅन करताना नेमका कोणतं व्हॅक्सिनेशन करावं याविषयी माहिती नसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रेग्नन्सीच्या अगोदर, प्रेग्नन्सी दरम्यान आणि प्रेग्नन्सी नंतर कोणते व्हॅक्सिनेशन आपण केलं पाहिजे याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर सगळ्यात पहिला मुद्दा बिफोर प्रेग्नन्सी. प्रेग्नन्सी प्लॅन करण्याच्या अगोदर आपल्याला हेपेटायटिस बी, त्यालाच S B S A G म्हटलं जातं किंवा ऑस्ट्रेलियन अँटीजन असं सुद्धा म्हटलं जातं, तर त्याची टेस्ट करायची आपल्याला. त्याची जर टेस्ट निगेटिव्ह आली आहे तर आपण जर हिपेटायटिस बीचं व्हॅक्सिनेशन केलेलं नसेल तर त्याचं व्हॅक्सिनेशन आपल्याला करून घ्यायचं आहे. झिरो म्हणजे आजच्या दिवसापासनं झिरो, त्याच्यानंतर एक महिन्यानी आणि नंतर सहा महिन्यांनी अशा प्रकारच्या तीन डोस आपल्याला H B S A G म्हणजेच हिपॅटायटिस बीचे घ्यायचे आहे. त्याच्यानंतर दुसरं व्हॅक्सिनेशन आपल्याला प्रेग्नन्सीच्या अगोदर करायचं आहे ते आहे रुबेला. कारण रुबेला हे <clears throat> जर आपण घेतलेलं नसेल तर याचा बाळा, आपले जे बाळ जन्मणार आहे त्या बाळाला बाळ डिफेक्टिव्ह असू शकतं. त्याचा मेंदू, कान, डोळे, त्याचं हृदय हे डिफेक्टिव्ह असू शकतं. त्याच्यामुळे आपल्याला रुबेलाचं व्हॅक्सिनेशन जर आपण केलेलं नसेल तर ते करायचं आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला रुबेला I G जी नावाची अँटीजन टेस्ट करायची आहे आणि त्या टेस्टमध्ये जर रिझल्ट निगेटिव्ह आला आहे तर आपल्याला याचं व्हॅक्सिनेशन करून घ्यायचं आहे. तर आणखी ॲडिशनल ज्या आहे इन्फ्लुएन्झा, इन्फ्लुएन्झा व्हॅक्सिनेशन आपण करून घेऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला काही ट्रॅव्हल करायचं आहे प्रेग्नन्सी प्लॅन करण्याच्या अगोदर, काही बदली वगैरे झाली कोणाचे काही, तर ट्रॅव्हलिंगसाठी येलो फिवरचं व्हॅक्सिनेशन आपल्याला करून घ्यायचं आहे, टायफॉईडचं व्हॅक्सिनेशन करून घ्यायचं आहे, जॅपनीज एन्सेफलायटिसचं व्हॅक्सिनेशन आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे बिफोर प्रेग्नन्सी, प्रेग्नन्सीच्या अगोदर आपल्याला हे व्हॅक्सिनेशन करून घ्यायचं आहे. आता प्रेग्नन्सीच्या दरम्यान आपण काय व्हॅक्सिनेशन केलं पाहिजे प्रेग्नन्सीच्या दरम्यान, तर <clears throat> सगळ्यांना माहिती आहे की टिटॅनसचं जे आहे टिटॅनस टॉक्झाईड, तर ते टीटीचं इंजेक्शन आपण घेत असतो, तर ते आपण सहा महिन्याच्या आत घेऊ शकतो. तसं आपण शेवटच्या <clears throat> दोन तीन महिन्यानंतर किंवा मग सुरुवातीच्या दोन तीन महिन्यामध्ये सुद्धा आपण ते घेऊ शकतो. पहिला डोस घेतल्यानंतर एक महिन्याने दुसरा डोस घ्यायचा आहे. पण याच्या व्यतिरिक्त टी डॅफ म्हणून एक आलेलं आहे, तर टी डॅफमध्ये तुम्हाला टिटॅनस, डिफ्थेरिया आणि पर्ट्युसिस. म्हणजेच सोप्या भाषेत बोलायला गेलं तर डांग्या खोकला जो होतो तो डांग्या खोकला होऊ नये त्याचं प्रिव्हेंट करतं ते डांग्या खोकला, त्याच्यामुळे टी डॅपसुद्धा आपण घ्यायचं आहे. जर आपण टी टीचं <clears throat> T डॅपचं जर घ्यायचं असेल आपल्याला वॅक्सिन तर आपण टी टीचा पहिला डोस घेऊ शकतो आणि नंतर टी डॅपचं फक्त आपल्याला सिंगल डोस घ्यायचा आहे. आणि <clears throat> प्रेग्नन्सी दरम्यान आपण फ्लू व्हॅक्सिनेशन घेऊ शकतो. आता आपण बघूयात की <clears throat> प्रेग्नन्सी झाल्यानंतर आपल्याकडून काही व्हॅक्सिनेशन राहिलं आहे तर ते व्हॅक्सिनेशन कोणते आहे. तर त्याच्यामध्ये स्त्रियांमध्ये देण्यात येणारं ह्युमन पॅपिलोमा व्हायरसचं एच बी व्ही व्हॅक्सिनेशन तुम्ही करून घ्यायचं आहे. ते तुम्ही आधीसुद्धा करू शकता, प्रेग्नन्सी प्लॅन करण्याच्या अगोदरसुद्धा तुम्ही करू शकता जर तुम्ही घेतलेलं नसेल. त्याच्यानंतर हिपेटायटिस बीचं तुम्ही घेतलेलं नसेल तर ते तुम्ही केलं पाहिजे. रुबेलाचं, व्हॅरिसिलेचं हे तुम्ही करून घेतलं पाहिजे व्हॅक्सिनेशन जर तुम्ही केलेलं नसेल तर. आणि शेवटी फ्लू व्हॅक्सिनेशन, इन्फ्लुएन्झाचं व्हॅक्सिनेशन तुम्ही करून घेतलं पाहिजे. तर हे व्हॅक्सिनेशन तुम्ही बिफोर, इन बिटवीन आणि आफ्टर प्रेग्नन्सी तर ह्या तीन फेजमध्ये तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.